नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके, मुख्य निवेदक, DISHA SOCIAL MEDIA. बंधूंनो, आज एक विशेष अशा विषयावरती ही व्हिडिओ करत आहोत. जर आपल्या सर्वांना जर ही व्हिडिओ आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा ही विनंती आहे. आजचा विषय असा आहे की बर्थडे म्हणजे जन्मदिवस आणि ह्या भारतातील बौद्ध ह्यांची आर्थिक हानी हा जो विषय आहे या विषयावरती आपल्याला चर्चा करायची आहे. बंधूंनो, बर्थडे ही संस्कृती मुळात भारत किंवा भारताच्या उपखंडामधील कुठल्या देशामधली नाही. बर्थडे ही प्रथा आहे ब्रिटिशांची आहे किंवा पाश्चिमात्य देशाची आहे आणि सध्या बर्थडे ह्या एका नावासाठी किंवा ह्या उत्साहासाठी ह्या भारतामधला जो बौद्ध समाज आहे आर्थिक एवढा भरभटला गेलेला आहे आणि त्या भरभटला गेल्यामुळे त्या बड्डे वीरांना किंवा बड्डे करणाऱ्या कुटुंबांना याची आजही जाणीव होत नाही. बंधूंनो, बड्डे हा प्रामुख्याने मुलांचा केला जातो. मुलांचा बड्डे करतावेळी प्रामुख्याने ज्या मुलांची आई असते ती आई हा बड्डे अति तालातोमाने जोमाने हा बड्डे घडवून आणते आणि स्वाभाविकच ज्या बड्डे मुलगा असो की मुलगी असो त्याला त्याचा आनंद घेता येतो. परंतु त्यामागची कारणं अशी आहेत की या एका बड्डेला किमान किमान 50,000 ते लाख रुपयापर्यंत हा खर्च जातो आणि हा खर्च करतो कोण, कुणावर, याचं गांभीर्याने आमच्या बौद्ध समाजातील महिलाने, माताने ह्याचा केव्हाच विचार केलेला नाही. फक्त माझ्या मुलाचा बड्डे आहे किंवा माझ्या मुलीचा बड्डे आहे आणि माझा मुलगा आणि मुलगी हे आजच्या बड्डेचे मेन माध्यम असल्यामुळे बिचारा बाप जो कष्टकरी आहे तो एका ह्या प्रेमापोटी असा ओढला गेला जातो आणि नकळत त्या बड्डे साजरे करत करत असताना एवढा कर्जबाजारी होतो आहे. याचं भान जर प्रत्येक महिलेने घेतलं तर कदाचित आज जो 80% समाज जो ह्या बड्डे ह्या नावासाठी भरडला गेलेला आहे. आता बड्डे नेमकं काय, तर मुलांचा बड्डे, मुलींचा बड्डे, ज्या बड्डे साजरे करणारे जे जोडपं आहे त्या जोडप्यांच्या लग्नाचा बड्डे, ज्यांना ॲनिव्हर्सरी म्हणतात, असे अनेक बड्डे आहेत. काय काय असे महारथी आहेत तर कामावर चढलेल्याचा बड्डे, काय काय लोक असे म्हणतात तर घर बांधलेल्याचा बड्डे. आणि हा बड्डे, एक बड्डे किमान 1 लाखाच्या खर्चाच्या आसपास नेतो. आणि ह्याला जास्तीत जास्त आपण संशोधन केलं तर ज्या आमच्या घरातील जी महिला आहे बौद्धांच्या, ती ह्या एकमेव उत्साहाला एवढं प्रोत्साहन देते, एवढं प्रोत्साहन देते, त्यामागे त्यांची काय स्वार्थ लपलेला आहे ते आमच्या निदर्शनात आलेलं आहे. तुम्ही सर्रास बड्डे बघा, एखाद्या मुलाचा किंवा मुलीचा बड्डे असेल तर त्या मुलाचा बड्डेला त्या मुलाची आत्या नसते, त्या मुलाचे काका नसतात, त्या मुलाचे आजो आजोबा नसतात, परंतु त्या बड्डेला मात्र मुलाची मावशी असते. मुलाच्या मावशीचे नवरा जो आहे, पती आहे, मावसा, ज्याला आपण कोकणात काका म्हणतो, तो मावसा असतो. आणि ह्या सर्व उठाठेवी एकाच कारणासाठी असते की त्या निमित्ताने ती महिला आपल्या माहेरच्या लोकांना जास्तीत जास्त इन्व्हॉल्व करते. आणि माहेरची लोकं जसे एखादे 4 मेवणे असेल तर 4 साडू येतात, ते पोटभर दारू पितात, पोटभर मटण बिटन सगळं काय पार्टी जंगी करतात, दुसऱ्या दिवशी निघून जातात. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा भुयदंड हा आपल्या कुटुंबाचा जो कर्ता पुरुष आहे त्याच्यावरती होतं आणि त्या पुरुषावर लादला जातो. आणि तो पुरुषही स्वतः जन्म घातलेल्या मुलांचा बड्डे म्हणून तो मुकाटपणे नव्हे तर हर्षवर्धनाने तो स्वीकारत असतो. तर बौद्ध बांधवांना एक विनंती आहे, मुळात बड्डे ही संस्कृती बौद्ध धर्माची नाही. बुद्धामध्ये बड्डे हा केलाच जात नाही. बुद्ध धर्मामध्ये बड्डेला स्थान नाही. बुद्ध धर्म असो, हिंदू धर्म असो, या इथला शीख धर्म असो किंवा जैन धर्म असो, ज्या भारताच्या पारंपरिक मातीमध्ये जे जन्म निर्माण झाला, जे धर्म निर्माण झालेले आहेत, त्यांच्या कुठल्याही अध्यायांमध्ये किंवा कुठल्याही संस्कृतीमध्ये हा बड्डे म्हणजे ज्याला आपण जन्मदिवस करतो हे कुठलं नसून ही पाश्चिमात्य संस्कृती आहे, ही ख्रिश्चनांची संस्कृती आहे, ही युरोपातली संस्कृती आहे. आणि कुठेतरी ही संस्कृती ओढून घेऊन तिथे आपली आर्थिक, आपली शारीरिक आणि आपली मानसिक खर्चीकरण करून घेत आहे. कृपा करून बौद्ध समाजाने याचा गांभीर्याने, कारण बड्डे तुमच्या मुलांचा बड्डे व्हावा, त्या बड्डेच्या विरोधात नाही आहे, पण त्या बड्डेचे जे निमंत्रित असतात ते जास्तीत जास्त पाहुणे मेवणे असतात. आणि या पाहुण्या मेवण्यांना प्रत्येक ठिकाणच्या सवय झालेली आहे की चला आपलं काय जातं, एक शाम बर्थडे के नाम, खायचं पियायचं मजा करायची. आणि दुसरा प्रश्न की ज्या बड्डे ज्या मातेच्या मुलांचं असतं त्या मातेला एक त्रास नसतो, कारण हल्ली फॅशन झालेली आहे. बड्डे आहे, केक पार्सल मागवा, बिर्याणी पार्सल मागवा, माझे जिजिया आलेले आहेत, अहो काहीतरी जिजियांसाठी ओली पार्टी मागवा. हे सगळे पार्सल पार्सल मागून मागून लाखो रुपयाची चुराडा करून ह्या महिला आपल्या बौद्ध समाजाच्या आमच्या कर्त्या पुरुषांना कुठेतरी जास्तीत जास्त आर्थिक अधोगतीकडे नेत आहेत. कृपा करून हे थांबवण्याचे प्रयत्न जर केलात तर समाजाच्या फायद्याचे तर आहेतच, धम्माच्या रूढीला फायद्याचे आहेतच, परंतु तुमची वैयक्तिक जी आर्थिक हानी चाललेली आहे ती थांबेल. आणि त्यासाठी ह्या बड्डे साजऱ्या करणाऱ्या ज्या महिला आहेत, प्रत्येक घरातले आहेत, त्यांच्यावरती कुठेतरी त्या त्या व्यक्तीने आपल्या पत्नीवर बंधन आणण्याचा जर प्रयत्न झाला तर बराचसा आपला जो समाजातला जो वर्ग आहे तो जास्तीत जास्त कर्जबाजारी होणार नाही. आणि कर्जबाजारी होऊ नये म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक सण अनेक हे जे जे बंद केले त्याचं मुख्यच कारण असं होतं की एक तर आपली आर्थिक पुंजी कमी असते आणि नको नको त्या सणासुदामध्ये आपला माणूस भरडला जाऊ नये, परंतु ते सण बंद केले आपल्या समाजाने आणि वेगळ्या वेगळ्या मार्गाने हे जे वेगळे सण चालू केलेले आहेत हे काय धार्मिकदृष्ट्या बऱ्याचे नाही आहेत. कृपा करून जर आमचं निवेदन तुम्हाला जर पटलं असेल तर गृहीत धरा आणि जर पटलं नसेल तर तेच करत राहा. आमचं काही बंधन नाही आहे, फक्त सांगण्याचं काम आम्ही करतो, कारण आम्ही बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्धांच्या विचाराची बांधिलकी मानणारे लोक आहोत. आपला समाज बांधव निदान आपण कर्जामध्ये जात असला तर त्याला कर्जामधून बाहेर काढू शकत नाही, पण कर्जामध्ये जाऊ नये हा फुकटचा सल्ला द्यायला काय आम्हाला काय खर्च येत नाही, म्हणून आमचा सल्ला आहे. कृपा करून ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ येईल त्याने जास्तीत जास्त मित्र आणि आपल्या पाहुण्यांपर्यंत, आपल्या इष्टमित्रांपर्यंत पोचवण्याची कृपा करा. आणि काय चुकलं माकलं तर क्षमस्व, कृपा करून याची नोंद घ्या. जय भीम.